खाली पाडलं मी चटकी दिली चटकी दिल्या म्हणजे हे झालं मला मी उठलो त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही तुला काही करता येत नाही म्हणे નુંબો <muchas> <muchas> नेमकं म्हणजे मी दर्शनाला गेलो दादा तिथं आमच्या मंदिरावर आहोत तिथं वटकेश्वर महादेव मंदिर आहे जागरूक महादेव म्हणून मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथे दर्शनाला गेलो तिथून आलो पालखीतून मी म्हटलं आपण दर्शन करू दर्शनाला जाऊ म्हटलं आणि दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोड साफसफाई करू तिथे मी सकाळी पण तिथे साबधानं खिचडी ते बनवून देईल त्यांना मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं आपण दाखवातून जाऊ जाऊन तिकडून सिद्धेश्वर बाबाच्या संध्याकाळी येऊ म्हटलं संध्याकाळी गेलो मी तिथं मी नऊ साडे नऊ वाजले दादा मला तिकून यात्रे तुम्ही आला पालखीतून ते आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो दंदी नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला तेव्हा आतमध्ये जायची गरज नाही तुला चौदा आता तसं बोलला मला त्यांना पहिले सगळ्या त्या रॉड त्या उलंगणात टाकून ठेवल्या जिथे शाबदाना ते बनवलं आम्ही तिथे ते बुंद तयार करून ठेवल्या त्यांना मग मला माहित तू माद्रची लय भरफळ करतो तुला दाखवतो मी काय तुला मला माहित तुला माहित नाही आम्ही कोण आहे आमची तुला माहित तुला किती वेळ तुला माहिती असल्यावर आमच्या संग लढतो का तुला माहित नाही आम्ही दोघं आम्ही काही बी करू शकतो मी सुधान दौड आपलं सोनू सुधान दौड ओळखत नाही का नवाजचा भाऊ आहे म्हणे मी मी काही बी करू शकतो हे तुला पाहिजे का म्हणे सगळे माझ्या अंड मध्ये सगळं मला मंदिर माझ्या अंड मध्ये तू काही नाही करू शकत म्हणलं मला दर्शन करू दे देवाचं दर्शन करताना त्याच्यातून तुमचा काय संबंध आहे देवातून तुमचा नाही म्हणे आत जायचं नाही बाय आतमध्ये भाय आहे मला मला घंटा वाजून मी दर्शन करत चाललं ऐकलं ना दादा त्याने त्याने बरं बिवडत नाही मला वडत नेलं मग ते झटके ते मारत ते मारत ते नेल्यामुळे समजलं नाही जात की मला चटके देणार आहे काय त्यांनी तसं धरलं माझे कपडे फाडे गळायला रुमाल लावला खाली पाडलं मग ते काय मी हिमतीने बोला आता हिंमत होते मग बन मी आणलं मी पहिले बी त्यांनी ते पाईपलाईन तसं पार परकरण घरलो होतं ना मी थोडं घाबरलोच होतो त्याला घाबरलोच होतो तेव्हा मला मध्ये खाली गाडून टाकतो म्हणजे तुम्ही केलंय दादागिरी का तुम्ही दादागिरी करतो माझ्यावर मी दादागिरी करणार मी गरीब आणून सोनू दौड नवनाथ नवनात नवनाथ दौड बी होता तो म्हणे तुला तुला दाखवून देतो म्हणे त्यावेळेस त्याला फोनवर सांगितलं त्याला टाकून दे म्हणे जेसीबी खाली पाहून घेऊ म्हणे तुला मी त्या पाठीशी पुरापुरे व्हाय म्हणे टाकून दे म्हणे जेसीबी खाली पळून घेऊ म्हणे पण ते माझ्या बसला दोन तीन बुके मारले मला पहिले एक महिना दीड महिना अगोदर नाही एक त्यावेळेस त्यांनी मग ते मला समजले गायाला लावले मग मला चक्कर सोन्याना ते मला कस तरी एकदम भास झाले याची कस तरी झालं खाली पारलं चटकी दिली चटकी दिल्या म्हणजे हे झालं मला उठलो त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही कळपलं काही करता येत नाही म्हणे मी जीव मारू शकतो म्हणे सोनू मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुर पुरेपूर तू काय टोक तो पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो म्हणे तू काय रे म्हणे चिल्लर म्हणे तू तु चिल्लर तुझ्याकडे तु काय आहे म्हणे पुर एकूण टिकून करू शकत नाही म्हणून हाऊ का तू मोठाय म्हणलं असं तर बोल पण तिथे ऐकाजी नाही ते लोक घाबरून गेले त्याले ते लोक बाजूबाजूला हानगुण झाले ते का म्हणाले नको रे बाळा तुम्ही मारवलं त्याला ते म्हणे तुम्ही तू बसा तुम्हाला काय आहे त्याची मोठ शिजीर त्याला मारूनच टाकतो मी पाहून घेईन पाहून घेईन नवनाथ दौड मी त्याला याला पाहून घेईन याच्यामध्ये मग त्याचा हात आहे म्हणून याची हिंमत बरपूर आहे कुठं हिंमत लागणार आहे त्याचा त्याचा दौ त्याचा हात आहे म्हणून तर जमत येणे मग कसं काय जमणार आहे त्याला सोबत जो उभा हो होते मला वाचयचा प्रयत्नच नाही त्यांनी केला त्यांनी पण ते ऐकत नव्हता येऊ हे ना येऊ ऐकत नव्हता येऊ म्हणे तुम्ही चुप बसा तुम्हाला काय माहिती यांना मला पाडलं पायावर लाता पाठीवर लाता मारल्या पहिले मग काढलं त्यांनी काढलं त्यांनी मारलं खूप गंभीर गंभीर जके दिले खूप त्रास झाला मला पण ते महादेवानं मला वाचलं त्या बिशाने मला इतकं बळ दिलं की खूप बळ दिलं त्याच्याच बळ मी त्याची शव करतो मला त्याच पुरे तिचं बळ त्यांनी फळ मला दिलं होत काय वाटत माझी अपेक्षा बघत मला न्याय पाहिजे मला त्यांनी पैशाचं पण सांगितलं नंतर पोलीस कस केवत फोन केला ना दोन ना तुझ्या पूर शिकवतो म्हणे बाराही लोक तुला फुकट शिक्षण देतो काय लागलं देतो एक दीड लाख रुपये म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही मी माझ्या घरचा घरी बी म्हटलं म्हणजे तू तक्रार देऊ नका असं म्हणते हो हो तुला काय लागतं मी देतो म्हणे तुला पैसे लागले पैसे सगळे मी देतो म्हणे तुम्हाला फोन करतो कडे हा फोन केला तर तिने मला दोन पैसे दाखवतो का हो हो काय म्हणे एक दिवस दोन लाख रुपये देतो म्हणे तुला तू पुरं शिकवतो मला ही लोक तू फक्त कंप्लेंट वापिस घे म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं माझे माझे बंधू माझ्या म्हटलं माझ्या बंधू मला खूप म्हटलं माझे समाज बांधव खूप माझ्या समाज बांधवाने मला खूप मला एक तुम्हाला मला अभिमान वाटला त्यांचा दीपक बोचा नवनाथ बोचा या वाघमारी साहेबाचा मला था। अभिमान आहे अखेर साहेबांनी मला खूप मनोबळ त्यांनी पण खूप माझं मनोबळ वाढवलं आणि परत धनगर बोल समाज लोकेशन दादा पडळकर यांना पण मला फोन केला बरं का माझ्या भाऊ विष्णू सावळे यांना मावस भावांना फोन करून सांगितलं धीर दिला त्याला पण त्यामुळे तू ताण घेऊ त्याला तू तुझं मनोबळ वाढवला म्हणे विष्णूंना मला खूप साथ दिला विष्णूंना पण दीपक भाऊ काय म्हणते दीपक भाऊ म्हणे मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे त्यांनी विष्णू बोला सांगितलं मी विष्णू भाऊ म्हणे आपल्या पाठीशी खूप मोठा हात दिले ताणनाग घेऊ तू मर, दे दे तुला मरूद देत नाही तुला तुला मरू दिला आपले समाज बंधू बोराडे यांनी आम्हाला खूप पाठबळ दिला ना की सांगतो शब्दामध्ये तर आपलं आपल्याला इतकं काही आपण काही शेतकरी लोक मला लो काही इतकं समजत नाही बोलता येत नाही पण त्यांचा मला पाठबळ खूप आहे त्यांच्यामुळेच मी आज इथं जिवंत समजा जिवंत आहे नाही तर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी परत मारलं पोलीस स्टेशन इथे प्रभारी करत असून दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादीन आम्ही कैलास गोविंदा बोराडे वय छत्तीस वर्ष राहणारा आला तालुका भोकर हे पोलीस स्टेशनला हजार आली त्यांना पाठीवर तसेच पोटावर मानेला तसेच पायावर गंभीरतऱ्याने जाळून माण्यात मारलं होतं त्यांना सदर दवाखान्यात रुजू करून त्यांची ट्रीटमेंट करून त्यांची फिर्याद घेतली असतात त्यांच्या फिर्यादीमध्ये ते दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हो दर्शनासाठी कोदेश मंदिर अनवा मंदिरात गेले होते महादेवाच्या मंदिरात गेले होते तिथं त्यांचा जा वाद झाला तिथील सुधाम भागवत दौड हा होता व त्यांनी जुन्या कारणाच्या भांडणावरनं त्याचा भाऊ नवनाथ सुताम दोड्या झालेल्या भांडणावरनं तसेच त्याच्या सांगण्यावरनं त्यांनी तिथं चालू असलेल्या भट्ट्यातील रॉड टाकून जळजळ त्या रॉडनी पायावर मानेवर तसेच पोटावर लाल भट्टीतल्या जळते ते लाल म्हणून जीवन ठार मारण्याचा प्रयत्न केला याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पार येथे गुन्हा नंबर चाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ एक कलम एकोणपन्नास कलम एकशे पंधरा दोन कलम तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे एक्कावन्न तीन भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्यात नवनाथ सुदाम दोड व त्याचा भाऊ सोनू उर्फ भागवत सुदाम दोड या दोघांवर गुन्हा नोंद आहे सदर गुन्ह्यातील घटनास्थळी हजर असलेला आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दौड याला दिनांक एक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर करून पाच दिवसाचा पीचार न्यायालय दिलेला आहे पुढील तपास सुरू आहे तसेच आरोपी क्रमांक दोन यांच्या आम्ही वय मान्य पोलीस अधीक्षक यांच्या रवानेखाली एल सी गो आमची टीम सदर दुसरा आरोपी क्रमांक दोन याचा शोध घेत आहे तात्काळ दुसऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची तुझी ठेवली सर तो जो संशयित दोन नंबरचा आरोपी आहे ते एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करत आहेत की मी गुन्हेगार नाही बाबे गुन्हेगार आहे मला फसवल्या जात आहे आमच्यात मिळालेल्या तपास करत दात्याने दिलेल्या बयानुसार दिलेल्या तक्रारनुसार आरोपी क्रमांक जो एक आहे नवनाथ सुदाम दोड याचं आणि फिर्यादीचं भांडण झालं होतं आणि त्याच्याच सांगण्यावरून मला मारहाण झाली असं स्टेटमेंट दिल्याने सदरचा ना गुन्हा नोंद आहे आणि याबाबत पुढील तपास सुरू आहे सदर आरोपीचा काय रोल आहे त्यांनी ग सी डी आर एस डी आर काढून फोन झालेत का किंवा इतर कोणत्या संपर्काद्वारे त्यांनी ह्या गुन्ह्यास प्रेरणा प्रेरणा दिली आहे या का याबाबत तपास सुरू असून पुढील तपास करून सदर कारवाई केली जाईल